तुम्ही हा व्यवसाय करून सरकारी जेवढा पगार असेल त्यापेक्षा जास्त उत्पन्न तुम्ही शेतीतनं मिळवू शकता. महत्वाचं म्हणजे ही गव्हर्नमेंटची इन्स्टिट्यूट आहे. दोन हजार पासून जी दोन हजार साली जी स्थापना झालेली आहे, गेले पंचवीस वर्ष झालं आम्ही या संस्थेची शेतकऱ्यांसाठी ऐंशी हजार शेतकऱ्यांचं प्रशिक्षण घेतलेलं आहे आणि त्यातले कमीत कमी पन्नास टक्के तरी शेतकरी सक्सेसफुल झालेले आहेत. प्रत्येक विद्यार्थ्याला किंवा पालकाला वाटतंय की माझा मुलगा सरकारी नोकरी पाहिजे, पण स्वतःची वैयक्तिक शेती असून पण शेतीकडे त्यांचं पाठ फिरवलं जातं. जर असं पाहता इथं आमचे वेगवेगळे कोर्स घेतले जातात. हा या संस्थेचा फायदा आहे. इथं तुम्ही प्रशिक्षण घ्या, प्रशिक्षण घेतल्यानंतर तुम्हाला सरकारी नोकरीचा मला फिका पडेल एवढा या व्यवसायातलं तुम्ही उत्पन्न घ्याल, एवढी शाश्वती आम्ही या संस्थेमार्फत तुम्हाला देतो. आमच्या संस्थेचं वैशिष्ट्य म्हणजे आमची इथं आठ डिजिटल क्लासरूम आहेत, तीनशे बेडचं वसतिगृह आहेत आणि पाचशे लोक जेवतील तेवढी कॅन्टीनची व्यवस्था आहे. तर तुमच्याकडे वेगवेगळ्या व्यवसाय हे ट्रेनिंग आहे पूर्ण. यामार्फत तुम्ही पॉलीहाऊस उभारू शकता, ओपन फील्डवर उभारू शकता, अशा सर्व प्रकारचे ट्रेनिंग चालतात. म्हणून जे विद्यार्थी आहेत त्यांनी आमच्या संस्थेला भेट द्यावी आणि सर्व ट्रेनिंगचे प्रशिक्षण घ्यावं. त्यामुळे तुम्हाला भविष्यात त्याचा शंभर टक्के फायदा होईल ही आम्ही शाश्वती देतो. आशिया खंडातली एकमेव संस्था आहे जिथं Practical Training चालतं. अशी आमची संस्था पुण्यातील तळेगाव या ठिकाणी आमची संस्था आहे. ट्रेनिंग घ्या, प्रशिक्षण घ्या नवीन नवीन आणि नवीन व्यवसाय चालू करा, ही सर्वांना नम्र विनंती. ही जी गावकरी हा युट्यूब चॅनल आहे त्यामार्फत तुम्हाला भविष्यात सविस्तर माहिती देईलच ते, त्यामुळे तुम्ही ह्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि यांचे फॉलोअर्स वाढवा.